एसटी बसचे तिकीट बुक करण्यासाठी तुम्ही खालील पद्धतीचा वापर करू शकता. नंबर 1, ऑनलाईन. तुम्ही एसटी महामंडळाच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन तिकीट बुक करू शकता. वेबसाईटवर तुम्हाला तुमच्या प्रवासाची माहिती, जसे की प्रस्थान आणि आगमन स्थान, प्रवासाची तारीख आणि वेळ आणि प्रवाशांची संख्या टाकावी लागेल. 2 number, mobile app. तुम्ही एसटी महामंडळाच्या मोबाईल ॲपद्वारे देखील ऑनलाईन तिकीट बुक करू शकता. ॲपमध्ये तुम्हाला तुमच्या प्रवासाची माहिती, जसे की प्रस्थान आणि आगमन स्थान, प्रवासाची तारीख आणि वेळ आणि प्रवाशांची संख्या टाकावी लागेल. तुम्ही तुमचे तिकीट काढण्यासाठी ऑनलाईन पेमेंट करू शकता किंवा पेमेंटसाठी तुमच्याकडे रिचार्ज केलेला UPI ID किंवा डेबिट किंवा क्रेडिट कार्ड असणे आवश्यक आहे. 3 नंबर, बस स्थानक. तुम्ही तुमच्या जवळच्या बस स्थानकावर जाऊन देखील तिकीट बुक करू शकता. स्थानकावर तुम्हाला तिकीट खिडकीवर जावे लागेल आणि तुमची प्रवासाची माहिती द्यावे लागेल. तुम्ही तुमचे तिकीट रोख किंवा डेबिट किंवा क्रेडिट कार्डने पेमेंट करून काढू शकता. एसटी बसचे तिकीट बुक करताना खालील गोष्टी लक्षात ठेवा. तिकीट बुक करताना प्रवासाची तारीख आणि वेळ अचूकपणे भरा. प्रवासाच्या दिवशी तुम्ही तुमचे आरक्षित तिकीट घेऊन आले पाहिजे. जर तुम्ही तुमचे आरक्षित तिकीट गमावले तर तुम्ही बस स्थानकावर जाऊन नवीन तिकीट बुक करू शकता. एसटी बसचे तिकीट बुक करणे सोपे आणि सोयीचे आहे. तुम्ही तुमच्या गरजेनुसार कोणत्याही पद्धतीचा वापर करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. खूप खूप धन्यवाद.